नमस्कार मित्र हो, BRAMHAND NEWSमध्ये आपले प्रथमतः हार्दिक स्वागत आहे. दहा, वीस व तीस वर्ष तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश. दहा, वीस व तीस वर्ष अशी तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचे वित्त विभागामार्फत निर्देश देण्यात आलेले आहे. त्याबाबत राज्य सरकारच्या वित्त विभागामार्फत दिनांक तीन सात दोन हजार पंचवीस रोजी परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना सेवेच्या दहा, वीस व तीस वर्ष सेवा पूर्ण झाल्याच्या नंतर पदोन्नतीची तसेच पे स्केलमधील पुढील वेतन श्रेणी लागू करण्यात येते. यालाच आश्वासित प्रगती योजना असे म्हणतात. वित्त विभागाच्या दिनांक तीन जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन परिपत्रकानुसार राज्याच्या उपसचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या प्रती परिपत्रक सादर करण्यात आलेले आहे. सदर पत्राचा विषय हा राज्यातील शिक्षकांना तीन लाभांची सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती म्हणजेच दहा, वीस व तीस वर्ष अशी योजना लागू करण्याबाबत असा आहे. यामध्ये नमूद करण्यात आले आहे की राज्य सल्लागार, राज्य कोषाध्यक्ष, राज्य कार्याध्यक्ष, राज्य सचिव, राज्याध्यक्ष, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना यांचे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजीचे पत्र जोडण्यात येत आहे. सदर पत्रातील विषय हा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाशी संबंधित असल्याने सदर मूळ पत्र नियमानुसार उचित कार्यवाहीसाठी पाठविण्यात आलेले आहे. तरी नियमानुसार उचित कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद. BRAMHAND NEWS network, Akole, Ahilyanagar.